नमस्कार आपण पाहतात इन गोवा चोवीस तास सावर्डे जिल्हा पंचायत निवडणुकीत अपक्ष उमेदवार गावकर यांच्या प्रचार मोहिमेत माजी सार्वजनिक मंत्री दीपक पावसकर हजर राहिले त्यांनी मतदारांशी संवाद साधत गावकरांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले पावसकरांच्या सक्रिय सहभागामुळे निवडणुकीची चुरस अधिक रंगत होत असल्याचे चित्र दिसत आहे श हय यो माझी मशी तांबडे शिव झाले आम्ही ते सांगा त्या भारतीय झाले आणि काय ना

आणि पॉलिटिक्सच्या बाहेर सुद्धा जे जे आमच्या सावड्डे मतदारसंघाच्या जे जे लोक येतात तितले लोक खरी हेल्प है करून आम्ही लोकांचे जे काम करत आमच्याकडे शक्यतो पॉसिबल असा ते आम्ही करतात आज माका जे हा जिल्हा पंचायत इंडिपेंडंट कॅन्डिडेट म्हणून सरलो सर ते प्रत्येक लोकांचा प्रतिसाद असा सपोर्ट असा आता आमक तीन पंचायत लागतात पळत जे ओवरऑल तिनूय पंचायतीकडल्यानं आमक पॉझिटिव्ह रिसपॉन्स असा लोकां आज मतदार मतदारसंघात एक बरं मनीसारा बरो व्यक्ती जो जिखून आम्ही कारण म्हणजे कसे आज पळत जे त्या पद्धतीन कामा मुखार वरपूक आज एज्युकेशन इम्पॉर्टंट जे असा So एक हो और नी की संदी सा। संदी सो एज्युकेटेड मनशक एक खरी प्रेफरन्स दिवचो आणि हे जिल्हा पंचायती लोकांक एक संधी मेळिल्ली असा आणि त्याचा संधीचं लोक हे फायद करून घेतले निश्चित असा आज आमचे फू सपोर्ट आमचे दीपक पावसकर जे एक्स डब्ल्यू डी मिनिस्टर आयज प्रत्यक्षात ते माझ्या वांगडा आता कंटिन्यू चार दीस झाले डोर टू डोर कॅम्पेन ख करतले जे कोणी लिडर असा मतदारसंघात भोवात जे ते फोन करता आणि ते मनातल्यान त्या खबर असा की जी पाच वर्षांनी काम केले संघा आणि आता जे पद्धतीन काम चलता ते लोक ते सांगतात की ह्या फावटी जिल्हा पंचायतीक सुद्धा एक बरं व्यक्ती निवडून हाडूया आणि फुडे वाटचाल सुद्धा असा ती बरी करूया म्हणून एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आम्हाला खाली मतदारसंघांनी जेव्हा भोवता तुम्ही पोव शकतले की तुम्ही सुद्धा खूप वयात पण वारो खंयच्या वटेच्यान आसा तो सुद्धा कळून आसा असे किती आसा आयज भाई तुमच्याबरोबर पहिले बोललो आसा आम्ही अशें आयकलां की भाजपचे काही लोक जे तेवूय तुमकां सपोर्टेड असा पण प्रत्येक लोकांक डेमोक्रेसी प्रत्येक लोकांक एक विचार असता जेन्ना कॅन्डिडेट म्हणून रावता हें जिल्हा पंचायत इलेक्शन आनी गेले पांच वर्साचे पार्टी लेवलाचेर जाता त्याच्या पहिली आसा ते सगळे इंडिपेंडंटली रावताले सो प्रत्येक लोकांक खबर असा की त्या ज्या जो मनीस तो व्यक्ती कसो असा आणि तो किती करू शकता प्रत्येक मनशाची कॅपेसिटी पळयता आणि ती खंय तरी पळयल्ली आसा की आज कोणाक ऑपॉर्च्युनिटी दिवची आणि कोण हे काम मुखार वर हो शकता हे लोक बारीकसाणेन पळयता आयज सोशल मिडियाचेर प्रत्येक भुरगो राजकारण शिकता त्या राजकारणाची माहिती मेळटा आता न्यूज सुद्धा एक विदीन अ सेकंड न्यूज स्प्रेड जाता सो लोकांक खबर असा लोकांनी सावड्डे मतदारसंघात लोकांनी ऑलरेडी विचार केल्लो असा की कोणाक निवडून तो तुम्ही तुमचं किती मेनिफेस्टो हो असतो हो जे तुम्ही वतले आमक प झेडपी म्हणले म्हणत कशें आसता एक रिजर्व फंड असता त्या फंडाच्या अंतर्गत काम करप असता आणि तीन पंचायतीन इक्वली जे लोकांचा डिमांड आसतलो त्या पद्दतीन कामा मुखार व्हरतले आणि त्या लोकांचे लोक जे सांगता ते काम करपाक हांव सद अवश्य मदीं आसतलो भाई तुम्ही अपक्ष उमेदवार जो आता सव्डे मतदारसंघात आतिश गावकर लागून सपोर्टातून भोवतात ला कशे पद्धतीने तुम्ही आतिष आणि एकंदरीत या मतदारसंघात या इलेक्शनाक पयतात सावड्डे मतदारसंघात दोन जिल्हा परिषद मेंबर में येतात बाब जो आता तो सावड्डेल्या दावाळ काले पंचायत आणि सावड्डे पंचायत आतिष बाबा जिल्हा परिषद मेंबर म्हणून उभी राहण्याची उमेद पहिलीच्यान असुंदी आणि दोन हजार बावीसांत जे आम्ही अपक्ष उमेदवारी असेंब्ली इलेक्शनात अपक्ष उमेदवारी जेव्हा भरली तेनच आम्ही ठरलेले पुढे आम्ही पंचायत इलेक्शन लढितले त्याचबरोबर जिल्हा परिषद इलेक्शनही लढितले त्याप्रमाणे प्रमाणे आज आमचा कॅन्डिडेट असा आतीश बोलागावकर आणि सांगपा म्हटल्यार म्हणजे खुश जाता तो अशा फॅमिलींतल्यान येता जी फॅमिली समाजकार्या फाटली कितीशी वर्सां सरपंच पंच हे पदाचेर आसा आणि लोकांची कामां करीत आलेल्या आणि फुडें आमकां एक सवड्डे मतदारसंघाच्या जनतेन एक संदी दिवपाची आमच्या जिल्हा परिषद मेंबर आमचा आतीश बाब यांके निवडून दिवप आणि जी आमची वाटचाल असा जे आमचे स्वप्न असा फुडें काम ताका मदत सोमाराक आठ तारखे सकाळच्या दहा वरांचे आम्ही दारबांदोड्या जेडपी इलेक्शनाचे फॉर्म भरपा येतले आमकां सगळ्यांनी उपस्थित लावून आमकां सपोर्ट अशी नमस्कार आम्ही असं सांग पळतात गोयभर जिल्हा पंचायतीचे निवडणुकीचे वारे जोरांचा चालू असा आणि भारतीय जनता पक्ष असं आर जी असले किंवा गोवा फॉरवर्ड तसेच काँग्रेस हे सगळे आपापले आप उमेदवाराच्या कामाक लागले असा आता काम त्या त्या मतदारसंघात चालतं आणि असे म्हणतात की विधानसभेचे दोन हजार सत्तावीसचे पूर्व अशे हे सेमीफायनल असा आणि ह्या हेजेर ह्या सेमी फायनलाचे त्या आमदाराचे त्या त्या मंत्र्याचे भवितव्य जे असा ते ह्या जिल्हा पंचायत निवडणुकीतल्या अवलंबून असले आता मी जर सगळं जग वाटारांतर आमदार आणि मंत्री आपापल्या उमेदवारां घेऊन मोठ्या प्रमाणात कामां लागले दो असा डोर टू डोर कॅम्पेनिंग चालू असा जनसंपर्क जो असा तो चालू असा बार बारीक कॉर्नर मिटींग चालू असा आणि अवघो काळ असा वीस तारीख लागी पवले असा आणि हातू जर पळत जे आम्ही दक्षिणे येले जर साव्हे मतदारसंघात या जर मतदार मतदारसंघात जर पळत जे गणेश गावकर डॉक्टर गणेश गावकर जे सभापती असा जे सावडेचे आमदार असा तेंचे जाती ही निवडणूक अस्तित्वाची झाली असा आणि ते मोहन गावकर एका उमेदवारी दिल्यान भाजपात आणि विरुद्ध पक्षाचे जर पळत ज्या पक्ष ज्या उमेदवारीचे अपक्ष उमेदवारीचे एडवोकेट आतिश गावकर जो भुगो यंग या, भरगो व जो उभ्राल तो जर मतदार संघा मतदारसंघांतर एक वेगळे वातावरण आतिशान निर्माण केले कारण असा तेजो जो काका असं बापू जो असा भोला गावकर किंवा रमकांत गांवकर हे दोघी पंच असले कारणान आणि त्यांचं जनसंपर्क जर पळत लोकां कडेन वागप जर पळत जाल्यार अवश्य आतिशाक हे तेजो फायदेशीर आतिशा कडेन आम्ही विचारले की तुका इलेक्शनाक दोवपचं कित्याक दिसले तेणें सांगला आपली परिवार जो असा तो सगळो आपला काका अस पप्पा असतो हे सगळे पॉलिटिक्सांतल्यान वयर आसा आनीक आणि विकासा विकासाच्या जाय किंवां लोकांक न्याय दिवस लोकांक मदत करपा करण्या ववरतात त्याच पावलाचे आपण पावल देतो म्हणून आणि तुझं जर पळत जाल्यार कालचो प्रचार फेरी जी असले किंवा डोर टू डोर कॅम्पेनिंग ते असले असे म्हणतात शेर ख के साथ नाही आता शेर अकेला जाता असे पद्धतीन जे असा एडवोकेट आतिश गावकर हे काम जे पहिले मतदारसंघात नक्कीच प्रश्नचिन्ह जो असा तो मोहन गावकर फुड्या उभे राहता एक आतिश या मोहन गावकर ह्या हातू भीत वेल कॉलिफाईड आणि लोकांक समजून घेवपी असे दोन उमेदवारां भीत उमेदवार कोण असलो असे सगळ्याच्या तोंडा देतात आतिशा विचार तुझा मेनिफेस्टो किती असे सरळ सांगला आपलं मेनिफेस्टो काय ना जे मतदार सांगतले जे लोक सांगतले तोच आपलं मॅनिफेस्टो असलो तोच आपण काम करून देतो असे उमेदवार सार्ड मतदारसंघांक मेळ्या हे सवर्डे मतदारसंघाचे भागीजन असा आणि हे सेमीफायनल हे कदाचित दोन हजार सत्तावीसांक गणेश गावकर आमदार असा एका महाग पडपास शकता असे मतदाराचे मत असा तर तुम्ही पळत राहात इन गोवा ट्वेंटी फोर इंटू सेव्हन सावर्डे